फळांचा थंडगार ज्यूस मिळण्याचे ठिकाण मुस्कान ज्यूस सेंटर, वेळापूर.
पूर्ण दोन एकरात साडेआठशे झाड आहेत. वाईट तर बघा की अतिशय परिस्थिती कळेल तुम्हाला. म्हणजे कसं असतं शेतकऱ्याचं काय सगळंच ह्याच्यात नसतो क्लोज, म्हणजे
माणूस आत्महत्येवर का पोचतो बरं का?
कंडिशन अशी कंडिशन
या निवडणुकीच्या धामधुमीत आपण आज खरं तर वेगळा विषय अनुभवणार आहोत. शेतकरी शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या किती दाहकतेला पोचल्या आहेत याचा आपण खरं ज्वलंत उदाहरण जाणून घेण्यासाठी वेळापूर या ठिकाणी आलेलो आहोत. तर शेतकरी सध्या अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल या समस्यांना तोंड देत असतानाच प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे शेतकरी देखील कसा मेटाकुटीला आलेला आहे हे आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण आलेलो आहोत निमगाव रोड आडतवस्ती शेजारील पाटकरी हा डी पी आहे वेळापूर या ठिकाणचा. तर या ठिकाणी डी पी पी एम योजनेतून शंभरचा डी पी मंजूर होता, मात्र त्रेसष्टचा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे डी पी आणि त्यामुळे सातत्याने शॉर्ट सर्किट होणे हा प्रकार या ठिकाणी घडताना दिसतोय आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं किती नुकसान होतं आहे याचंच या ठिकाणी आपण आज जाणून घेणार आहोत. आपलं नाव काय?
शंकरराव केशवराव माने देशमुख.
काय नक्की काय झालं होतं नक्की?
नऊ चार दोन हजार चोवीसला पाडव्याच्या दिवशी साडेबाराला डी पीचं शॉर्ट सर्किट झालं आणि त्यातून ठिणग्या पडल्या आणि त्या ठिणग्या पडल्यानंतर दुपारची वेळ असल्यामुळं इतक्या वेगात ते पसरलं त्याची आग आणि त्यातून लिंबुणी आणि आंबा जवळजवळ साडेआठशे झाडं आंब्याची आणि लिंबुणीची आठशे झाडं अशी ते फळं होती आंब्याला. साधारण प्रत्येक झाडांना अगदी एक पन्नास साठ आंबे होते, म्हणजे सरासरी साधारण एक दहा ते बारा हजार आंबे म्हणजे प्रत्येक ह्याला.
बरं.
आणि त्याचं एवढं मोठं नुकसान झालं की पूर्ण म्हणजे आता हे बघताय तुम्ही, हे सगळी झाडं अशी खा म्हणजे खाक झालेली आहेत पूर्ण. आणि लिंबुणीचंही तेवढंच नुकसान झालेलं आहे.
लिंबूनी झाडं किती होती?
लिंबुणीची आठशे झाडं होती, हां, साडेआठशे.
आठशे झाडं होती. आणि आंब्याची किती होती पुन्हा? साडेआठशे. मग साधारण किती लाखाचं नुकसान आहे?
त्याच्याबरोबर म्हणजे पाईपलाईन पण गेले त्यात, म्हणजे हे बघताय अशा पाईपलाईन आहेत पूर्ण अशा त्या ह्याच्यामध्ये.
बरं. हां.
आणि चेंबर जे वरती असतात ना चेंबर, ते सगळे चेंबर असे हे झालेले आहेत पूर्ण.
बरं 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 बरं.
याची काय आपण तक्रार वगैरे कुठं दाखल केली होती का?
तक्रार आता आपण तहसीलमध्ये हे करायसाठी तर ते तलाठी भाऊसाहेब पंचनामा करून गेले आणि त्यांनी रिसर म्हणजे लगेच त्यांनी क्विक हे करून त्याचा पंचनामा केला, पण एम एस सी बीनी ल तत्काळ दखल घेतली नाही.
बरं.
आज आज या मितीला साधारण आज तेवीस तारखेला त्यांनी येऊन आज नॉमिनल फक्त डायरीला नोंद करून गेलेत आणि सांगितलं की आम्ही पंचनामा पुढं पाठवू म्हणून.
नाही, नुकसान भरपाई अ, तुम्हाला देतो वगैरे असं काय म्हणलेत का ते?
असं कोणीही काही म्हटलेलं नाही अजून.
यापूर्वी असा काय प्रकार कधी घडला होता का इथं?
हो, घडला होता, जवळ दोन वेळा घडला होता.
बरं.
त्यावेळेस पण जवळ ड्रीपचे माझे तीस ते पस्तीस बंडल जे झाडाला अडकवलेले असतात ते डी पीच्या जवळच्या बाजूलाच झाडाला होते आणि असंच ठिणग्या पडून ते पण जळले आणि ही तिसरीच वेळ आहे आत्तापर्यंतची.
पण ते पाठीमागच्या जेव्हा झालं त्या त्यावेळेस तो आपण तक्रार दाखल केली नव्हती का?
त्यावेळेस आपण जे लेखी किंवा ऑपरेटिंग करतो आपण त्यांना सांगतो, त्या ह्याच्यात आपण दिलं होतं त्यांना की हे ह्याच्यामुळं घडलेलं आहे. त्यांनी त्यावेळेस पण अशीच उडवाउडवी उत्तरं दिली होती.
म्हणजे तुम्ही त्यांना कल्पना देऊन सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलं आणि शेतकऱ्याचं इतकं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
नाही, ते दखल घेत नाहीत.
अगदी हातातोंडाला आलेला घास या शेतकऱ्याच्या तोंडून गेलेला आहे.
साधारण आता अंदाजे जवळजवळ पंधरा ते वीस लाखाचं नुकसान आहे जवळजवळ.
नुकसान झालं.
आणि चार ते पाच वर्षाची झाड आहेत ही जगवायला म्हणजे एवढं हे एकतर तीन वर्ष झाला सलग पाऊस नाही. एक थेंबा थेंबाने म्हणतो ना आपण एका मुलाला एखादं कसं असं ड्रॉप असतो त्या पद्धतीनं ह्याला आपण पाणी घातलेलं आहे. आणि इरिगेशनचं पण काय रेग्युलर पाणी येत नाही आणि उन्हाळ्यात बरोबर हे असते. आता पण पाण्याचे अर्ज आपण प्रत्येक गोष्टीला भरतो पण वेळेवर पाणी येत नाही कधी.
म्हणजे आपण पाण्याचा अर्ज भरला होता का?
हो, पाण्याचे अर्ज दरवर्षी आमचे असतात, रब्बी खरीप सगळे उन्हाळी.
म्हणजे पाण्याचा अर्ज भरून सुद्धा पाणी मिळालं नाही, वरनं एम एस सी बीच्या चुकीमुळं नुकसान झालं म्हणायचं.
पाणी वेळेवर मिळत नाही चुकीमुळं आणि नुकसान झालं आहे. आतासुद्धा आम्ही हे झाल्यानंतरसुद्धा पाणी मागणी केली की तत्काळ मिळावं म्हणून, अजून पाणी येतं आहे आम्हाला. सरकारकडून याचा म्हणजे पंचनामा एम एस सी बी मार्फत होऊन सरकारकडून आम्हाला जे काय नुकसान झाले त्याची भरपाई मिळावी. साधारण पंधरा ते वीस लाखाचं नुकसान झाले जवळजवळ. अतिशय प्रतिकूल अशा परिस्थितीतून आम्ही ही लिंबोणी आणि आंब्याची लागवड केली. त्यावेळेस आम्हाला त्या म्हणजे पैशाची म्हणजे खूप एक म्हणजे गरज होती, तर आम्ही बँकांकडून किंवा इतर बाकी सावकार किंवा आपण कर्ज काढतो अशा संस्थांमधून काढून आपण ह्या पिकांची लागवड केली. त्याला लागलेले ड्रीप वगैरे सगळ्या गोष्टी आपण त्यातून उभ्या केल्या. अजून ते कर्ज म्हणजे बँकांचे सुद्धा फिटलेले नाही आहेत. फक्त आपण नवजुनं जे म्हणतो ना एखादी गोष्ट, ह्या वर्षी तर माझा एक रुपयाही गेलेला नाही, कारण पिकांची खूप अवस्था बेकार आहे. आत्ता हे पीक तर असं झालेलंच आहे, पण अगदी केळीचं पीक म्हणजे हातातोंडाशी आलेला घास सुद्धा तो गेलेला आहे पाण्याविना.
म्हणजे भांडवल किती गेलं तुमचं?
जवळजवळ आता हे पाच वर्ष चालू हे पीक आहे, त्यामुळे वीस ते तीस लाख रुपये गेलेले आहेत. आणि आपल्या आत्ताच्या ह्याच्यानुसार ड्रीप, पाईपलाईन, जे काय म्हणजे मोटर्स वगैरे सगळं, आणि हे साडेआठशे आम आंब्याची झाडं आणि आठशे लिंबोणीची झाडं, सगळा पूर्ण टोटल खर्च पंधरा ते वीस लाख रुपयाचा माझं नुकसान झालेलं आहे. ते मला नुकसान भेटावं ही सरकारकडून अपेक्षा आहे, ही सरकारकडून अपेक्षा आहे.
लिंबूची बाग आणि आंब्याची बाग तर पूर्ण जळलेलीच आहे, पण त्याचबरोबर त्यांची केळीसुद्धा या ठिकाणी पाण्याविना जळून गेलेली दिसत आहे. तर त्या संदर्भात सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊया. केळीची बागसुद्धा आपली ही झालेली आहे.
हो, पाणी खूपच कमी, म्हणजे विहिरीत आता एक थेंब पण नाही आहे आणि पाणी साधारण नऊ ते दहा तारखेला येईल म्हणून सांगितलं होतं.
बरं बरं.
साधारण असं पीक इतकं असं म्हणजे जवळ आलेलं असताना म्हणजे अगदी हातातोंडाशी आलेला घास गेला आहे आणि ह्यातून पण मिळणारं उत्पन्न बंद, म्हणजे सोर्स जो होता माझा की ह्यातून मिळेल काहीतरी, तो सुद्धा एक पाच ते सात लाख रुपयाचा आत्ता म्हणजे गेलेला आहे. म्हणजे पाण्याविना पण नुकसान आणि डी पीच्या शॉर्ट सर्किटमुळं पण नुकसान झालेलं आहे.
आणि पीक विमा आपण काढला नव्हता का?
पीक विमा मागं एकदा मी माझी जमीन दुसरीकडे पण आहे तिथं एक काढलेला होता, बँकेनेच केलेला होता. त्याचे लेटर आले, प्रत्येक गोष्ट आली आम्हाला की तुम्हाला तीन साडेतीन लाख रुपये मिळाले. एजंट ते जे असतात त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं पण की आलेत म्हणून, पण कुठलीही आम्हाला प्रोसेस आलेली नाही आहे. म्हणजे विम्यातून सुद्धा आमची फसवणूक होते, त्यामुळं शेतकरी विम्याकडे सुद्धा वळत नाही. म्हणजे विमा कंपन्या काय करतात, फार्स करतात, फक्त विमा करतात, पण त्याची अशी जर नुकसानकी झाली तर कधीही ते आम्हाला दे देत नाहीत. म्हणजे
लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवार शेतकरी हिताच्या मोठमोठ्या बाता करताना दिसतोय, मात्र वेळापूर येथील या शेतकऱ्यांची अवस्था खरोखरच अतिशय दुर्दैवी आहे आणि समस्त नेते मंडळाला ही विचार करायला लावणारी बाब आहे. कॅमेरामन सागर खरातबरोबर D S Gaikwad, Maharshi digital news.